राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांचे नेतृत्व मान्य करून पुणे जिल्ह्यातील खडकवासला मतदारसंघातील विविध पक्षांचे कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रीय समाज पक्षात प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीसाठी खडकवासला मतदारसंघात राष्ट्रीय समाज पक्षाची तयारी सुरू असून महायुतीमधून खडकवासला मतदारसंघाची जागा आम्हाला मिळावी अशी मागणी राष्ट्रीय समाज पक्षाकडून करण्यात येणार आहे, अशी माहिती पुण्यातील पत्रकार परिषदेत प्रदेश अध्यक्ष काशीनाथ शेवते यांनी दिली. यावेळी महासचिव ज्ञानेश्वर सलगर, पुणे शहर अध्यक्ष बालाजी पवार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार. आज राष्ट्रीय समाज पक्ष खडकवासला विधानसभा मतदारसंघाच्या माध्यमातून आज या ठिकाणी बैठक झाली आणि पत्रकार परिषद आयोजित केली होती. तर राष्ट्रीय समाज पक्ष राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली पहिली यादी आम्ही 109 मतदारसंघांची प्रसिद्ध केलेली आहे आणि त्या 109 विधानसभा मतदारसंघासाठी सर्व ठिकाणी पक्षाचे निरीक्षक म्हणून नियुक्त्या केलेल्या आहेत आणि त्या नियुक्त्या केलेल्यापैकीच हा एक खडकवासला मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये या पुणे शहराचे अध्यक्ष बालाजी पवार यांची खडकवासला विधानसभा मतदारसंघापदी नियुक्ती केलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून आजची ही बैठक आयोजित केली होती. निश्चितपणे राष्ट्रीय समाज पक्ष हा खडकवासला मतदारसंघाबरोबरच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 109 मतदारसंघामध्ये अशा पद्धतीच्या कार्यकर्त्यांच्या बैठकी घेतोय आणि त्या बैठकीनंतर बूथ प्रमुखांचे मेळावे राज्य कार्यकारिणीच्या उपस्थितीमध्ये होणार आहेत आणि तदनंतर राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक मतदारसंघामध्ये जाहीर मेळावे होणार आहेत आणि या माध्यमातून आम्ही उद्याच्या 2024 विधानसभेसाठी सामोरं जात आहोत.
जेव्हा खडकवासल्यामधून आम्ही निरीक्षक म्हणून नेमणूक झाली तर त्याच्यानंतर लागले पहिले 4 वर्ष आम्ही काम करतच होतो. तरी आमचं काम आहे वरिष्ठांना जे काम सुरू आहे ते वरिष्ठांना कळवलं आणि एक कार्यकर्त्याची इच्छा असते किंवा आपल्या पक्षानं पक्ष वाढायला पाहिजे आणि निवडणूक लढवायला पाहिजे. तर त्या संदर्भात आज आम्ही प्रदेशाध्यक्ष असतील, महासचिव असतील यांच्याशी आम्ही एक इच्छा व्यक्त केली सगळ्या कार्यकर्त्यांनी किंवा आपण पक्षात लढायला पाहिजे, त्यासाठी मी इच्छुक आहे. आमचं काम आहे त्यांना सांगणं, बाकी वरिष्ठ जे निर्णय घेतील त्याच्याशी आम्ही सहमत राहू.